सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. संत एकनाथ महाराज लिखित हे भारूड आहे. समाज प्रबोधनासाठी हे भारूड लिहिले जायचे. बरं, मी तुम्हाला सांगते, आपलं संत साहित्य इतकं समृद्ध आहे. अगदी 12व्या शतकापासून ते आत्तापर्यंत, काही त्याच्या आधीही आपल्या मराठी खाद्य संस्कृतीचं अगदी ओघवत्या भाषेमध्ये वर्णन केलेलं आहे. बरेच संत साहित्य आहेत, त्यावर आपण नंतर बोलूच यात. पण या रोडग्याचं वर्णन या भारुडामार्फत आपल्याला ऐकायला मिळतं. रोडगा थोडासा जाड असतो, पण कालानुरूप आपण बदल करून हे भरीत आणि रोडगा खास चंपाषष्ठीसाठी म्हणजे खंडोबासाठी आपण करतो, तर त्याची रेसिपी आज बघूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. येस, वांग्याचं भरीत आणि रोडगा करतोय. नॉनस्टिक कढई वापरायला भीती वाटते, तांब्या पितळच्या कढ्यांना मेंटेनन्स खूप जास्त आहे, तर तुमच्या सोयीकरता दणदणीत वजनाची आणि प्रीमियम क्वालिटीची मीडियम साईजची ट्रायप्लाय कढई नुकतीच लॉन्च केली आहे. कुठे खरेदी करू शकता? madhurasrecipeclub.com किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे. रोडगा म्हणजे खरंच तो जाडजूड असतो आणि चुलीवर शेकलेला असतो तो रोडगा असतो, पण कालानुरूप त्याचं स्वरूप बदललं. पूर्वीच्या काळी पंक्ती असायच्या, लोक जेवून जायची, तेव्हा हे करणं सोयीचं होतं. पण आता जे आपण चंपाषष्ठीसाठी करतो ना, ते रोडग्यावरच भरीत घालतो आणि पान देऊन तो नैवेद्य घरी घेऊन जाऊन खाल्ला जातो. मग ते सोयीचं म्हणून तो रोडग्याचा आकार बदलून तो जरा चपटा झाला, तर चंपाषष्ठी स्पेशल आपण हा रोडगा करणार आहोत. तर सगळ्यात आधी वांग्याचं भरीत करूयात. हे भरीत कच्चं करणार आहे मी, पक्कं नाही, म्हणजे ते टोमॅटो घाला आणि ढीगभर मसाले घाला असं नाही करणार आहे. पण या कच्च्या भरताची चव अफलातून येतं, आमच्याकडे हेच जास्त खाल्लं जातं. तर भरताचं वांगा घ्यायचं, स्वच्छ धुवून पुसून घेतलंय, यावर चीर देऊन घ्यायची. चीर जरा अशी आतपर्यंत द्यायची आणि चार बाजूने द्या, म्हणजे काय सांगते थांबा. हे बघा, आतपर्यंत चीर दिली की लक्षात येतं की वांग कसं आहे, आतमध्ये आळी वगैरे आहे की नाही. त्यामुळे या सगळ्या चीर ओपन करायच्या आणि आतमध्ये एकदा वांग छान चेक करून घ्यायचं. वांग चेक करून झालं की यावर थेंबर तेल लावून घ्यायचं, म्हणजे साल पटकन निघतं भाजलेल्या वांग्याचं. हे बघा, खूप नाही, फक्त असं सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं, मसाज करायचं छान. आणि हे भरीत चूल असेल तर चुलीवर भाजावं, काय स्वाद येतो चुलीवर भाजलेला वांग्याच्या भरताचा. आहा, पण माझ्याकडे गॅस आहे ना, मग गॅसवरच भाजून घेते. बरं, आपलं वांगं भाजलं जातंय की नाही तोवर आपण साहित्य काय काय घेतले ते बघूयात. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण, हिरव्या मिरचीचा ठेचा, कढीपत्ता, मोहरी, हळद, हिंग, जिरं.
यासोबतच आपलाच मधुराज रेसिपीचा संडे स्पेशल मसाला आपण वापरणार आहोत. अहो काय चव येते पदार्थाला आणि रंग, सुवास, आहा अफलातून. बरं, ही सुरी आपली आहे, मसाले आपले आहेत. madhurasrecipeclub.com वर जाऊन चेक करा की. बरं, हे भरीत भाजत असताना करायचं काय तुम्हाला सांगते. सगळ्या बाजूने ना, म्हणजे 2-2 मिनिटं एक एक बाजू भाजून घ्यायची आणि मग ते फिरवायचं. हे बघ, हे असं फिरवत राहायचं. काय ना, या देठापर्यंत हे भरीत भाजलं गेलं पाहिजे, कच्चं अजिबातच ठेवायचं नाही. चला, हे भरीत बघा वरपर्यंत खमंग असं भाजून झालंय. सुरी घालायची, ही अशी आतपर्यंत गेली, याचा अर्थ वांग आपलं छान भाजलं गेलं. आता हे भरीत करण्यासाठी भाजलेलं वांग हलकंसं थंड झालं की आता साल काढून घ्यायचं. हे बघा, तेल लावलं ना की हे साल पटपट निघतं. थोडं पाण्याचं बोट लावलं तरी पटपट साल निघतं बघा. आता हे भाजलेल्या वांग्याचं साल काढून घेतलं. आता यामध्ये आधी मसाले घालूयात. मसाले नव्हे, फक्त एकच मसाला, संडे मसाला. तोही अगदी अर्धा चमचा पुरे होतो एक भरता करता. खूप नका घालू कारण हा खूप स्ट्रॉंग मसाला आहे, इतर काहीच घालायची गरज नाही. मीठ आणि गूळ थोडासा, गूळ नाही घातला तरी चालेल. वांग पचायला वातूड असतं, गूळ घातल्यामुळे काय होतं, वांग हलकं होतं आणि खाल्ल्यानंतर त्रास होत नाही. पण तुम्हाला नसेल आवडत, नाही घातलं तरी चालेल. आधीच का घातलं वांग मॅश करायच्या आधी, ते मसालेत ना वांग मॅश पण होतं, मसाले छान एकजीव पण होतात म्हणून. बघा, भाजलं छान गेलं की मॅशही पटपट पटपट होतं, वेळ न लागता. बघा, वांग हे मस्त एकसंध झालं. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कच्चाच कांदा घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, हे मिसळून घ्यायचं. चला, इथे हे भरीत, कच्चा भरीत तयार आहे. असं खायला पण छान लागतं, पण वरण आणखी एक खमंग फोडणी घालायची म्हणजे आणखी ते बहारदार होतं. सो इथे तडका कढईमध्ये चमचाभर तेल गरम केलं, मोहरी छान फुटली पाहिजे. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली कीच जिरं, हिंग, लसूण मिरचीचा ठेचा मिसळून घ्यायचा, लगोलग कढीपत्ता, वा वा वा. आणि आता थोडीशी हळद, हळद सगळ्यात शेवटी घाला. पुन्हा हे मिसळा, वा बहारदार. आणि हे खमंग अशी फोडणी खमंग अशा भरतावर, आहा वा, चुरचुरीत फोडणी ह्या खमंग भरतावर घालायची, बहारदार मिसळून घेऊयात.
काय दिसतंय म्हणजे आमच्याकडे ना हे भरीत खूप आवडतं, म्हणजे खूप म्हणजे खूप, जीवाच्या पलीकडे. वा मस्त. तो आपला मसाला आहे, त्याची चव आणि हे नंतर खमंग अशी घातलेली फोडणी. वा, भरीत तयार आहे. आता रोडगा करूयात. तर रोडगा ओरिजिनल रेसिपी ना एवढे एवढे उंडे केले जातात आणि ते चुलीमध्ये भाजले जातात. पण जसं मी सुरुवातीला सांगितलं, सोयीप्रमाणे आपण कालानुरूप त्यामध्ये बदल केले. कारण खंडोबाला तळी भांडार असतो, तळीला मुलगे बोलवले जातात, पुरुष मंडळी असतात आणि तेव्हा तो नैवेद्य दिला जातो. तो नैवेद्य पूर्वी घरीच जेवणाकरता बोलवायचे, पण आता तितका वेळ नसतो, त्यामुळे तो घरी घेऊन जायच्या सोयीने लहान लहान भाकऱ्या थापल्या जातात, त्यावर भरीत पानसुपारी असं नैवेद्य म्हणून घरी पाठवण्यात दिलं जातं. घरी जेवायला कोणाला बोलवत नाही. शॉर्टकट नका मारू, घरी खाऊ घाला, देवाचं करताय, भंडारा करताय, तळी भंडारा, जमलं शक्य असेल तर तळीला मुलं बोलवतात तेव्हा खाऊ पण घाला. असो, बाजरीचं पीठ घ्यायचं. चंपाषष्ठीच्या वेळेस हिवाळा असतो आणि बाजरी शरीराला उष्णता, ऊब द्यायला मदत करते. म्हणजे किती विचार केला या सगळ्या गोष्टींमागे. आता यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडं थोडं पाणी घालून भाकरीसाठीचं पीठ मळतो ना, अगदी तसं मळून घ्यायचं. आणि हे पीठ आहे ना, जसं भाकरीचं पीठ मळून मळून घेतो अगदी तसं मळून मळून घ्या, म्हणजे आपले रोडगे छान होतात. हे रोडगे जरा खुसखुशीत असतात, बऱ्याचदा भाजताना पाण्याचा वापर करत नाही, पण एनिवे जसं मी सांगितलं कालानुरूप आपण हवे तसे बदल त्यामध्ये केलेले आहेत. हे बघा, भाकरीचं पीठ असं जितकं मळून मळून घेऊ तितकं ते रोडगेही छान होतात. भाकरीलाच केलं पाहिजे असं काही नाही, रोडगे करताना पण हे असं मळून मळून घ्या. बाजरीला थोडा छान चिकटपणा असतो, त्यामुळे इतकं मशागत लागत नाही. आता रोडगे अगदीच लहान असतात, त्यामुळे याचे 2 उंडे मी तयार करते. चला आता एक उंडा घ्यायचा आणि आपण भाकरी थापतो तसंच अगदी थापून घ्यायचं, छोटी भाकरी. आणि सुकं पीठ घ्यायचं आणि थापून घ्यायचे, भाकरी थापतो तसंच. हे बघा, हे ना हलकंसं जाडच असतो रोडगा. रोडगा भाजत असताना आहे ना तवा छान कडकडीत गरम झाला पाहिजे, मगच तो भाजायला सुरुवात करा. तवा व्यवस्थित गरम झाला. आता हे रोडगा हलका जाड केलेला आपण उचलायचा अलगद. तव्यात टाकताना ही पिठाची बाजू आहे ही वर, थोडंसं पाणी जसं आपण भाकरीला लावतो तसंच, नाही पाणी लावलं तरी चालेल, काही जण रोडगा भाजताना पाण्याचा वापर करत नाहीत. आता हे पाणी हलकंसं त्या भाकरीमध्ये जिरत आलं की लगोलग कोरडं व्हायची वाट नाही बघायची कधीच.
उचलायचं हे आणि लगोलग भाकरी उलटवायची. तवा असा कडकडीत गरम हवा, म्हणजे भाकरी ना रोडगा छान पचतो आणि छान खरपूस व्हायला मदत होते. आता छान खरपूस भाजून झालं की हे उलटवायचं. वा, बघा असं खरपूस भाजला गेला पाहिजे, त्यालाच रोडगा म्हणतात. आणि असं जाडजूड झाला पाहिजे. वा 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 वा, बघा क्या बात है, वा बहारदार. आता हा काढायचा आणि जाळीवर ठेवत. बघा किती खरपूस भाजला गेला. आता हे एकसारखे 5 रोडगे तयार केले जातात. त्या रोडग्यावर चमचा चमचाभर भरीत घातलं जातं, तळी भंडारा केला जातो आणि मग तेव्हा हे भरीत आणि रोडगा नैवेद्य म्हणून दिला जातो. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.